प्रवरा फुटवेअरला 21 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल 7 सप्टेंबर ते 7 नोव्हेंबर कालावधीत खरेदीवर 15% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे नामांकित कंपन्यांचे leather shoes, sport shoes, sandals आणि चप्पल्स, त्याचबरोबर स्कूल शूज खरेदीसाठी अग्रगण्य आणि विश्वासार्ह नाव म्हणजेच प्रवरा फुटवेअर. तर आमच्याकडे सुरू असलेल्या सेलचाही लाभ घ्या. ठिकाण प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर, 9011777128. येत्या 3 ऑक्टोबरपासून नवरात्रोत्सवाला सुरुवात होतीये. या नवरात्रोत्सव काळामध्ये दोनही समाजात ऐक्याची भावना टिकून राहावी, तसेच शहरामध्ये शांतता अबाधित राहावी या हेतूनं अकोले पोलीस स्टेशनमध्ये शांतता बैठकीचं आयोजन केलं गेलं. यावेळी शहरातील हिंदू मुस्लिम समाज बांधव, पदाधिकारी यांची उपस्थिती होती. पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांनी सर्वांना मार्गदर्शन केलं आणि शांतता अबाधित ठेवण्यासाठी आवाहन केलं.
नजीकच्या काळामध्ये अकोले शहरामध्ये नवरात्र उत्सव चांगल्या प्रकारे उत्साहात पार पडला जाणार आहे. त्या उत्सवाला गालबोट लागू नये किंवा कुठल्याही प्रकारची शांतता भंग होऊ नये यासाठी आम्ही पोलीस स्टेशन लेवलवर शांतता समितीची मिटिंग आयोजित केली होती. सदर मिटिंग आम्ही सर्व जाती धर्माचे लोक आलेले होते, तसेच महत्त्वाचे पदाधिकारी जसे नगराध्यक्ष वगैरे त्यांचे पदाधिकारी हे आलेले होते आणि सगळ्यांनी मिटिंगमध्ये चांगल्या प्रकारे सहकार्य करण्याचं वचन दिलेलं आहे. त्या प्रकारे आम्ही आता मगाशी 10-15 दिवसापूर्वी आपल्याकडे गणेश उत्सव साजरा करण्यात आला. अतिशय सर्व धर्मांनी यांनी एकत्र येऊन सगळ्यांनी एकमेकांना सहकार्य करून अतिशय चांगल्या प्रकारे शांततेमध्ये सदरचा उत्सव पार पाडलेला आहे. त्याच प्रकारे येणारा उत्सवसुद्धा पार पाडतील. तसंच सदर उत्सवामध्ये डीजे वाजणार नाही याची सगळ्यांनी काळजी घ्यायला सांगितली गेलेली आहे. तसेच काही छेडछाडचे प्रकार घडणार नाहीत, रस्ता वाहतुकीचे काही प्रकार घडणार नाहीत. तसंच मिरवणुकीचे मार्ग वगैरे ते क्लिअर करून घेणे आहेत, काही अडचणी येणार नाहीत. तसंच नगर परिषदेचे अध्यक्ष यांनी सांगितलं की सदरचा मार्ग आम्ही क्लिअर करून घेऊ. तसंच ज्या ठिकाणी विसर्जन वगैरे आहे तिथे लाईटिंग वगैरे करणार आहेत. तसेच MSCBच्या अधिकारी यांना बोलून मिरवणुकीच्या मार्गावर काही अडथळे असतील वायरिंग वगैरेचे ते पण आम्ही क्लिअर करून घेणार आहोत. आणि सर्व धर्मियांनी आपल्याला ग्वाही दिली आहे की आम्ही चांगल्या प्रकारे सगळं सहकार्य करून सदरचा उत्सव पार पाडू आणि पोलीस प्रशासन त्यासाठी सज्ज मोडवर आहे. आम्ही सर्व प्रकारचं जे कायद्यामध्ये ज्या गोष्टी बसतील त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित करू आणि सदरचा उत्सव हा शांततेत पार पाडू.
यावेळी नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, अनिल देशमुख, वैभव चौधरी, निखिल जगताप, हर्षद तांबोळी यांसह दोनही समाजातील कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. Bharat Reghate, C news Marathi, Akole.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.